हाय नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आज नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे आणि आता दुपारचे बारा एक दोन वाजलेले आहेत. किती वाजले ते पण माहीत नाही, घड्याळामध्ये बघितलं नाही. तर काल संध्याकाळी प्रांजलच्या पप्पांनी माझ्यासाठी ड्रेस आणले होते. तर ते ड्रेस मी तुमच्यासोबत म्हणजे तुम्हाला दाखवणार आहे कसे आहे काय आहे ते. तर ब्लॉगमध्ये सगळ्या गोष्टी शेअर करायच्या असतात, आपले आनंद, आपलं दुःख, आपलं आपले जे रिअल लाईफ स्टोरी आहे, रिअल लाईफ आहे ते पूर्ण ब्लॉगमधून तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवलं जातं. म्हणून छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा तुम छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या पण सुद्धा तुम्हाला दाखवल्या जातात. तर काल संध्याकाळी मी स्वतःहून कधी ड्रेस आणायला जास्त करून जात नाही. प्रांजलचे पप्पा असतात शॉपला, ते ते स्वतःहून घेऊन येत असतात. तर मी स्वतःहून माझ्यासाठी अजून कधी ड्रेस घेतलेला नाही. साडी एक दोन वेळा मागवली असेल ऑनलाईन किंवा जाऊन घेतली असेल, पण ड्रेस शक्यतो कधी घेतच नाही. तेच आणतात ड्रेस आणि दिवसभर ड्रेस वगैरे असतो किंवा गाऊन असतो किंवा असे आपलं जे घरात असतो त्या गोष्टी घातल्या जातात. तर मी तुम्हाला आता दाखवते कशा पद्धतीने माझ्यासाठी ड्रेस वगैरे आणलेले आहे ते. प्रांजल काय करतीये?
मम्मा.
तर बघा हा सुंदर कलर आहे आणि डिझाईन पण खूप सुंदर आहे. प्रांजल सरक ना, लय त्रास देते पोरगी, व्हिडिओच नाही काढून देत मला. तर बघा सुंदर असं डिझाईन आहे आणि डेली यूज करू शकतो, बाहेर पण घालून जाऊ शकतो. तर मी जास्त करून घरामध्ये ड्रेस वगैरे काही घालत नाही, गाऊन घालते व्हिडिओमध्येच फक्त ड्रेस वगैरे घालून व्हिडिओ काढते, नाहीतर मग माझा गाऊन घातलेला असतो दिवसभर. आणि प्रांजलला प्रांजलचं स्कूल असल्यावर मग असतो ड्रेस, पण आता दहा दिवसापासून गाऊनच घालत होते आणि कधी गाऊन कधी ड्रेस असं चालू असतं. तर बघा सुंदर ऑफ व्हाईट कलरचा आहे, मस्त आहे आणि डिझाईन पण खूप छान आहे. फक्त थोडा मोठा आहे तर मला त्याला फिटिंग करावं लागेल, जरा जास्त मोठा साईजचा आहे तो. त्याच्यानंतर हा एक कलर आहे, बघा किती सुंदर आहे. हा एक हा एक ड्रेस आणलेला आहे.
सुंदरच वाटतं तुला ह्यो.
ड्रेसमध्ये कुर्ती आणलेली आहे, सगळ्या कुर्ती आहे, याच्यावरती लेगीज आणावं लागेल आणि हे सगळ्या स्लीवलेस आहे, स्लीवलेस आहे तर याला बाई वगैरे लावावं लागेल.
चिमटी दिली इथं.
तर या स्लीव्ज लावायचे आहेत. तर बघा स्लीव्ज लावलेले नाही आहे अजून. आणि बघा हा एक कलर आहे, असे सगळे कलरचे ड्रेस आहे. आणि अजून एक कलर होता, अजून एक ड्रेस होता. प्रांजल स्टँड हलवलं तू. तर अजून एक ड्रेस होता, तर तो मला थोडासा टाईट वाटत होता, मग मी तो देऊन टाकला. तो दाखवलाय दाखवलाय सगळे कलर दाखवले मी.
तर सुंदर असं ड्रेस आणलेले आहेत. याच्यावरती लेगीज आणावं लागेल आणि स्लीव्ज लावावं लागेल, कारण की मला स्लीवलेस इथं घालता येत नाही, घालून पण देत नाही स्लीवलेस. तर चला ड्रेस घालून देतात तेवढीच मोठी गोष्ट आहे. नंतर गावाकडे बायकांना साडी वगैरे घालावं लागतं. गावाकडचं लाईफ, सिटीचं लाईफ थोडंसं वेगळं असतं. प्रत्येकाचं लाईफमध्ये फरक असतो. कोणाची कधी बराबरी करू नये आणि कोणाची कधी हे करू नये, चेष्टा मस्करी कधीही काही करू नये. जसं असेल तसं आपलं आनंदात राहायचं. तर चला ड्रेस दाखवले. संध्याकाळी मला केंद्रामध्ये जायचं आहे, तर आज गुरुपुष्प अमृत आहे, केंद्रामध्ये जायचं आहे. तर म्हटलं केंद्रामध्ये जाऊन यावं संध्याकाळी आरतीला. आणि आज पनीरची भाजी पण बनवायची आहे. आज गुरु हे आहे, गुरुवार आहे, तर श्री महालक्ष्मी मातेचा आज तिसरा गुरुवार आहे. तर ती पूजा वगैरे मी सकाळीच मांडणी करून घेतली होती, तर ती मांडणी पण तुम्हाला दाखवते. आणि अजून मी किचनमध्ये ना मला प्लास्टिकच्या जे डबे असतात ना छोटे छोटे, एक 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 किलोचे डबे आहे, ते पण मी ऑनलाईन मागवले होते. पहिल्या पण वेळेस मागवले होते तेव्हा बारा डबे आले होते. आता यावेळेस दहा डबे मागवलेले आहे. मी ती साडी मागवली होती, आलिया साडी आलेली ना नवीन, ती मागवली होती, पण ती मला काही जास्त आवडली नाही, पातळ होती खूप. त्यामुळे मग मी ती रिटर्न म्हणजे एक्सचेंज केली. त्याचे पैसे माझे फ्लिपकार्टमध्ये जमा झाले होते, मग त्याचंवालच मी परत बरण्या मागवल्या, असं डाळी साळी वगैरे ठेवायला. तर चला आता त्या बरण्या पण तुम्हाला पुढे व्हिडिओ, त्या दिवशीचा व्हिडिओ आहे पण याच्यामध्ये तो मी ॲड करणार आहे, तर तो पण व्हिडिओ बघा. बरण्यांची क्वालिटी कशी वाटते तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर चला मी पनीरची भाजी बनवणार आहे, ती वेगळ्या स्टाईलमध्ये बनवणार आहे, तर ती कशी बनवणार आहे ती पण तुम्हाला मी या व्हिडिओमधून शेअर करणार आहे. तर चला जाऊया फटाफट कामाकडे. आज एक नवीन पार्सल मी मागवलेलं आहे फ्लिपकार्टवरून. तर काय आहे हे प्रांजलला पण माहीत नाही. काय आहे प्रांजल?
तर माझं टेबल
टेबल नाही आहे तुझं, माझं आहे ते, माझं गिफ्ट आहे.
आहे आहे माझे ते माझे.
नाही प्रांजलला आहे ना, आता मी ट्युशनवरून घेऊन आले आहे. प्रांजल सांगितलं गिफ्ट आलंय. प्रांजल म्हणते माझ्यासाठी ना स्टडी टेबल मागवला आहे. म्हटलं नाही माझ्यासाठी आहे. तर तिने ना खाली ना मला बटाटे घ्यायचे होते म्हणून मी बटाटे घ्यायला थांबले खाली, आणि तिने चार चॉकलेट घेतले. ती बोलती तू माझ्यासाठी टेबल मागवला म्हणून तुला हे चॉकलेट दिलं ना. आणि ती हे गिफ्ट काय आलंय पहिले मला बघू दे आता, तर मी हे गिफ्ट ओपन करणार आहे. तू तर म्हटली ना पप्पासाठी ठेवलंय चॉकलेट,
अरे मी नव्हती म्हणाले.
हं नव्हती म्हणलेली. आता बाई दोन चॉकलेट ठेवून दिलेले आणि आता चालू झालं परत चॉकलेट खायचं काम.
चॉकलेटच आवडते मला.
हो का? लय चॉकलेट नको खाऊ, दात गेले पहिले अगोदर. तर चला आता मी फटाफट गिफ्ट गिफ्ट नाही आहे हे, आपलं घरगुती सामान ठेवण्यासाठी मागवलंय. तर काय मागवलंय मी तुमच्यासोबत तुमच्या पुढे याचं ओपनिंग करते. तर चला बघूया याच्यात काय आलेलं आहे.
हम्म.
संसारासाठी लागणाऱ्या काही वस्तू आहे. डॅन.
काय काय
बरण्या आहे, बरण्या
ना
बघा. प्रांजल साईडला बना बाळा. बघा बरण्या गिफ्ट छान आहे ना?
मैं दाखवती हूँ तुमको अभी.
अगं अगं हे लटकलं,
काय?
चिटकलं.
आ हाँ, मैं दाखवूंगी.
मी मी ह्या बरण्या पहिले पण मागवलेल्या होत्या बरं का. मला याचं मटेरियल खूप आवडले, खूप छान आहे, खूप मस्त आहे, त्यामुळे मी परत मागवल्या. मी ना आलिया साडी मागवली होती ऑनलाईन, पण मला ती काय आवडली नाही म्हणून मी परत रिटर्न केली ती साडी. आणि त्याचं माझे पैसे बाकी होते फ्लिपकार्टकडं, तर त्यामुळे मी म्हटलं त्या पैशाचं काहीतरी घ्यावं लागेल, नाहीतर ते पैसे असेच पडलेले.
हे बघ, छान छान बरणी.
तर ना हां, त्याचं झाकण बघ हे. तर मग अशा पद्धतीची मी बरण्या मागवले बघा. मटेरियल एकच नंबर आहे. पाचशे रुपयात दहा बरण्या आलेले आहे, एकदम मस्त, अजिबात वाकणार नाही, वाकत नाही, मस्त आहे, कडक आहे, मस्त फायबर प्लास्टिक. डाळी साळी साखर हेन तेन भरायला चांग चांगल्या येतात. माझ्याकडं पहिल्या पण आहे, मी त्या एक डझन मागवल्या होत्या, आता मी त्या
अं, फोडून दे ना. हं?
दहा मागवलेले.
अं, मम्मा.
दहाच आहे ना प्रांजल? दहाच आहे.
One, two, three, four, five, six. Six आहे.
दहा आहे.
काय अरे हे बी.
काही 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 याच्यात डबल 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 झाकणं आहे,
डबल डबल.
म्हणजे एका एका याच्यात.
मैं हे फोडून दे ना.
तर अशा बरण्या मागवलेल्या आहे मी.
फोडून दे.
तुझं काय चाललंय? चॉकलेट खायचं प्रांजल?
अरे ते फुगा फुग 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 फुगा.
याचं झाकण कुठं गेलं प्रांजल?
हा.
झाकण खाली पडलंय का बघ. अशा पद्धतीने मी बरण्या मागवलेल्या आहे, छान आहे, मला आवडल्या होत्या म्हणून मी मागवले. तर तुम्हाला पण आवडल्या असेल तर तुम्ही पण ऑनलाईन शॉपिंग करू शकता. चला आता मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे. बघा अशा पद्धतीने मी पूजाची मांडणी वगैरे केलेली आहे. दिवा सकाळपासूनच लावलेला आहे, दिवा विजत नाही, सकाळपासून चालू असतो आमच्या घरामध्ये. तर बघा सुंदर अशी मांडणी वगैरे झालेली आहे. फुलं आणायला लावले ते सकाळी प्रांजलच्या पप्पांना. तर आता संध्याकाळी फक्त कहाणी वाचायची आहे. कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, इलायची, मिरे, लवंगा, तेजपत्ता, मोठी इलायची, चक्रफूल हे सगळं टाकलेलं आहे मी याच्यामध्ये, आणि काजू पण टाकलेले. तर आता याला सगळ्यांना आहे ना बॉईल करून घ्यायचं आहे चांगलं. तर चला आता मी बॉईल करून घेते.
बघा इथं मी सगळं बॉईल करून घेतलेलं आहे. आता याची चांगली पेस्ट बनवायची. चांगली पातळ पेस्ट बनवून घेतलेली आहे, बिना पाणी म्हणजे पाणीच नाही टाकलं, एक थेंबसुद्धा पाणी लागलं नाही याला. तर मस्त अशी घट्ट ग्रेव्ही आपली इथं बनवून झालेली आहे. आणि थोडंसं तेल टाकलं आणि लाल तिखट टाकलं फक्त आणि हळद टाकलेली आहे. बाकी कोणताही मसाला याच्यामध्ये ॲड केलेला नाही आहे. तर बघा खूप सुंदर कलर पण आलेला आहे आणि खूप सुंदर अशी भाजी पण होणार आहे. बघा सुंदर अशी ग्रेव्ही, मस्त भाजी झालेली आहे आपली पनीरची घरगुती. या सगळेजण जेवण करायला. पनीरची भाजी बनवलेली आहे, रेसिपी काय काढली नव्हती. तर आता माझं महालक्ष्मी देवीची कहाणी वाचून झालेली आहे. महालक्ष्मीची कहाणी वाचली, आरती वगैरे झाली, सगळं झालं, स्वयंपाक पण झालेला आहे. आणि चपात्या ठेवल्या फक्त. प्रांजलच्या पप्पांना ते उशिरा येतात त्याच्यामुळे त्यांना उशिरा चपाती लागतात. आणि प्रांजलला चपाती खायची होती, प्रांजल बसली जेवायला. हाय प्रांजल,
काय काय केले मम्मीना बघायचे का? या बघा.
काय केलं, काय तू सांग ना.
थांबा आता तुम्हाला दाखवते काय ते.
नको नको उभं नको राहू, मी सांगते. कोथिंबीर कसुरी मेथी टाकून तिला पराठा केलेला आहे, कसुरी मेथी वगैरे टाकून मस्त आता भाजी वगैरे झाली आहे. दोन चपात्या नैवेद्य वगैरे केला आहे, स्वामींना पण नैवेद्य दाखवते आणि महालक्ष्मी देवी मातेला पण नैवेद्य दाखवते. आणि मग मी पण उपवास सोडणार आहे, कारण प्रांजलच्या पप्पांना दहा साडेदहा होतात आणि गुरुवारी कसं फराळ वगैरे नसतं तर भूक लागते. तर म्हटलं आता चला फटाफट स्वयंपाक झाला आहे, नैवेद्य वगैरे दाखवते आणि मी पण जेवण करते. तर कशी वाटली माझी पनीरची भाजी, तुम्हाला आवडली का? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर चॅनलला तुम्ही नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.